त्यांनी ते वाचून दाखवावं आणि सगळ्यांना ते मंजूर झाल्यानंतर तर तो परतचा विषय आहे तो. आता त्यांनी सगळं जी काही आपली चर्चा झाल्या ते आपण लेखी स्वरूपात त्यांच्याकडनं घ्यायचं आहे. तर साहेबांना विनंती करतो की आपण ते जरा वाचून दाखवा आम्हाला.
हॅलो हॅलो
किती मिनिटाचं करायचं? बंद करा.
अ, पाणी संघर्ष समितीची पहिली मागणी होती कडेगाव तलाव व गायकवाड तलावामध्ये बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी मिळावे. तर त्यासाठी विभागाने केलेली कार्यवाही सांगतो. आपण टेंभू प्रकल्पांतर्गत कडेगाव लपा तलावामध्ये पाणी सोडण्याकरता जोड कालवा एकमधून निघणाऱ्या वितरिकेच्या मुख्य बंदिस्त नलिकेतून कडेगाव तलावाकरता भरण वितरिकेच्या कामात समावेश टेंभू प्रकल्पाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या बांधकाम प्रापण सूचीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. कडेगाव लपा तलाव लपा तलाव भरण वितरिकेच्या बंदिस्त नलिकेची एकूण लांबी अडीच किलोमीटर इतकी असून सर्वसाधारणपणे सत्याहत्तर दलगफू क्षमतेचा कडेगाव तलाव तीन आवर्तनांमध्ये भरून देण्याचे नियोजित आहे. त्याचप्रमाणे गायकवाड तलावामध्ये पाणी सोडण्याकरता सुरली कारव्यावरून भरण वितरिकेच्या कामात समावेश टेंभू प्रकल्पाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रापण सूचीमध्ये करण्यात आलेला आहे. गायकवाड तलाव भरण्याकरता भरण वितरिकेच्या एकूण नलिकेची लांबी दोन पॉईंट पासष्ट किलोमीटर असून प्रतिवर्षी जानेवारी ते जून या कालावधीमध्ये रब्बी व उन्हाळी आवर्तनावेळी बंदिस्त नलिकेद्वारे गायकवाड तलाव भरून देणे संयुक्तिक आहे. सदर कामासाठी या दोन्ही एकत्रित पाचशे एकोणपन्नास लक्ष रकमेची तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रापण सूचीमध्ये प्रस्तावित करण्यात आले आहे. सर्वसाधारणपणे दोन हजार चोवीस पंचवीसची प्रापण सूची मंजुरी सर्वसाधारण एक महिन्याचा आणि त्यानंतर निविदा कार्यवाहीस दोन ते अडीच महिन्याचा इतका कालावधी लागणार असून त्यानंतर कामे तातडीने हाती घेऊन उन्हाळी हंगामामध्ये कडेगाव तलावामध्ये पाणी देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानंतर दुसरी मागणी नेरली, अपशिंगे, खंबाळे या डोंगरी भागांना जानेवारीपासून शेतीच्या व पिण्याच्या पाण्याची टंचाई भासते, त्यासाठी बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी मिळावे आणि पाण्याचे समसमान वाटप व्हावे अशी मागणी होती. त्याबाबत टेंभू प्रकल्पाने केलेली कार्यवाही अशी आहे की टेंभू प्रकल्पाच्या नजीक परंतु लाभ क्षेत्रापासून उंचावर असणारे क्षेत्र, त्यामध्ये कराड तालुक्यातील शामगाव, पाचून आणि कडेगाव तालुक्यामधील अपशिंगे, कोतवडे, रायगाव, शाळगाव या गावचे उंचावर असणाऱ्या पंधराशे हेक्टर क्षेत्रासाठी या योजनेचा लाभ होत नसल्याने सदर वंचित असलेली शेतजमीन सिंचनाखाली येण्यासाठी टेंभू योजनेच्या माध्यमातून पाणी उपलब्ध होण्याबाबत याबाबतची मागणी विविध लोकप्रतिनिधीमार्फत जलसंपदा विभागाकडे करण्यात आली होती. त्या अनुषंगाने त्या वंचित क्षेत्राचे सखोल सर्वेक्षण करून त्या क्षेत्रासाठी नवीन प्रस्तावित उपसा सिंचन योजना करणे व वितरण व्यवस्था करणे यासाठी अंदाजे एकाहत्तर कोटी खर्च अपेक्षित असून त्याबाबतचा सविस्तर प्रस्ताव महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांच्यामार्फत दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे पत्रान्वये शासनास मंजुरीसाठी सादर करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावावर शासनाकडून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व शेऱ्यांची पूर्तता करून शेरे पूर्तता अहवाल महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळामार्फत तीन जून दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये शेरे पूर्तता प्रस्ताव शासनास सादर करण्यात आलेला आहे. शासनाकडून मंजुरीसाठी पाणी संघर्ष समिती कडेगाव सह विविध लोकप्रतिनिधीमार्फत पाठपुरावा करण्याचे निश्चित करण्यात आले असून स्वतंत्र प्रशासकीय मान्यता घेण्यासाठी शासन स्तरावर बैठक आयोजित करण्याचे निश्चित झाले आहे. त्यानंतर पाणी संघर्ष समितीची तिसरी मागणी अशी होती की सुरली व कामती कालवा आवर्तन जादा अश्वशंकित शक्तीचे पंप बसवून व तांत्रिक डिझाईन करून दोन्ही आवर्तने एकाच वेळी सुरू करावेत. याबाबत टेंभू विभाग विभागाने केलेली कार्यवाही अशी आहे की टप्पा क्रमांक दोन येथील पंपाचा विसर्ग संकल्पित विसर्गापेक्षा चाळीस ते पन्नास टक्के कमी येत आहे. संकल्पित विसर्ग मिळवण्याकरता त्यावर उपाययोजना म्हणून अनुभवी सल्लागार किंवा मूळ उत्पादक यांच्याकडून खालील बाबींची तपासणी करण्याची कामे प्रस्तावित आहेत. त्यामध्ये ऊर्ध्वगामी नलिकेची तपासणी व पंप खोलून इम्पेलर व बाउलची तपासणी करणे आणि त्यानंतर तपासणी अंती सल्लागाराकडून प्राप्त उपाययोजनांची अंमलबजावणी करणे. या कामासाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रापण सूचीमध्ये तरतूद करण्यात आली आहे आणि चोवीस पंचवीस यांत्रिकी विभागाची प्रापण सूची मंजुरी झाल्यानंतर उन्हाळी हंगामापूर्वी पंप पूर्ण क्षमतेने चालू करण्याचे नियोजित करण्यात आले आहे. त्यानंतर चौथी मागणी होती कडेगाव शहरातून कडेपूरला जाणाऱ्या बंदिस्त कॅनलला बंदिस्त पाईपलाईन करावी. त्याबाबत केलेली कार्यवाही अशी आहे की कडेगाव तलावाखालील संपूर्ण लांबीचा अस्तित्वातील उघडा कालवा बंदिस्त नलिकेमध्ये रूपांतरित करण्याच्या कामाचा समावेश सन दोन हजार चोवीस पंचवीसशे विस्तार सुधारणा अंतर्गत करण्यात आलेला येत असून शासनाकडून कामास प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर सदर कामाची निविदा कार्यवाही करण्यात येत आहे. याबाबत सर्व सविस्तर सर्वेक्षण करून परिपूर्ण प्रस्ताव अडीच महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यतेसाठी सादर करण्याचे नियोजन केले आहे. तत्पूर्वी कडेगाव तलावाखालील अस्तित्वातील उघडा कालव्यातून पाणी सोडण्याची आवश्यकता लक्षात घेऊन रब्बी हंगामापूर्वी यांत्रिकी विभागामार्फत कालव्याची स्वच्छता पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे.
यानंतर पाचवी मागणी अशी होती की शिवाजीनगर तलावातून नऊ नंबर पोटपाट कालव्यातून माळवाडीला बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी मिळावे. याबाबत टेंभू विभागाने केलेली कार्यवाही अशी आहे की शिवाजीनगर संतुलन तलावाच्या खालील बाजूस ओढ्यामध्ये व कालव्यामध्ये पाणी सोडण्याच्या ठिकाणी स्लुइस वॉल बसवण्याचे कामाचा टेंभू प्रकल्पाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रापण सूचीमध्ये समावेश करण्यात आलेला असून त्यासाठी साठ लक्ष इतकी तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रापण सूचीस मंजुरी साधारण एक महिन्याचा व त्यानंतर निविदा कारवाईस दोन ते अडीच महिन्याचा इतका अवधी कालावधी लागणार असून उन्हाळी हंगामापूर्वी काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. शिवाजीनगर तलावाखालील आवश्यक लांबीचा अस्तित्वातील उघडा कालवा बंदिस्त नलिकेमध्ये रूपांतरित करण्याच्या दृष्टिकोनातून बांधकाम प्रापण सूचीमध्ये चोवीस पंचवीसमध्ये समाविष्ट करून साधारणपणे प्रापण सूची मंजुरीनंतर निविदा कार्यवाही पूर्ण करून उन्हाळी हंगामापूर्वी काम पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे.